ऊस उत्पादक शेतकऱ्याप्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही हमीभाव देण्याबाबत केंद्र सरकार निश्चित सकारात्मक विचार करेल, अशी ग्वाही केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी राज्याचे दूध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांना दिली. मंत्री राधाकृष्ण vikhe patil आणि माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe patil केंद्रीय मंत्री अमित शहा यांची दिल्लीमध्ये भेट घेऊन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. यावेळी मंत्री vikhe patil यांनी आजपर्यंत महायुती सरकारने राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेल्या निर्णयाची माहिती मंत्री अमित शहा यांना दिली. दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा अशी अपेक्षा आहे. दूध उत्पादन व्यवसायावर ग्रामीण अर्थव्यवस्था अवलंबून असल्यामुळे पशुसंवर्धन व दूध व्यवसाय विकास मंत्रालयाच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहे. दुधाला हमीभाव देण्याबाबत केंद्र सरकारने निर्णय केल्यास दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, असे मंत्री vikhe patil यांनी सांगितले. राज्य सरकारने सध्या परिस्थितीत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेता मंत्री vikhe patil यांनी 2 दिवसांपूर्वी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे तसेच सहकारी व खाजगी दूध संघाच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन दुधाला 30 रुपये स्थायी भाव व 5 रुपये शासकीय अनुदान असा 35 रुपये दर देण्याचा निर्णय घेता यापूर्वी 3 महिन्यांकरिता अनुदान दिले असल्याचे आवर्जून सांगितले. दूध दरामध्ये होणारी चढउतार लक्षात घेऊन हमी भाव देण्याबाबत केंद्र सरकारने विचार करण्याबाबत मंत्री vikhe patil यांनी केलेली विनंती मान्य करून दुधाच्या हमी भावाबाबत राज्य सरकारने प्रस्ताव पाठविल्यास केंद्र सरकार निश्चित याबाबत सकारात्मक विचार करेल, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी दिली आहे. Bureau report, news today 24.